नालासोपाऱ्यातील कळंब समुद्रकिनारी मंगळवारी सकाळच्या सुमारास एक अनोळखी कंटेनर आढळून आल्याची घटना घडली होती. या घटनेमुळे समुद्रालगतच्या परिसरात काही वेळ भीतीचे आणि अनिश्चिततेचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र पोलिसांच्या तपासामध्ये या कंटेनरमध्ये प्लॅस्टिकची शीट आढळून आल्याचे निष्पन्न झाले आहे. HPCU 488919 असा क्रमांक असलेल्या या कंटेनरची माहिती सकाळी मॉर्निंग वॉकसाठी आलेल्या नागरिकांना मिळाली. त्यांनी तात्काळ अर्नाळा पोलीस ठाण्याशी संपर्क साधत घटनेची माहिती दिली. घटनेची गंभीरता लक्षात घेत सागरी पोलीस, कोस्टल गार्ड आणि स्थानिक पोलीस यंत्रणा तत्काळ घटनास्थळी दाखल झाल्या. कंटेनर आढळून आल्यानंतर स्थानिक नागरिकांनी समुद्रकिनारी मोठी गर्दी केली होती. नागरिकांनी कंटेनरकडे धाव घेतली होती. मात्र पोलिसांनी परिसर रिकामा करून सुरक्षेच्या दृष्टीने संपूर्ण भाग सील केला. सुरुवातीला कंटेनरमध्ये काय आहे यावर अनिश्चितता होती, त्यामुळे स्फोट किंवा अन्य धोकादायक वस्तूंचा संशय उपस्थित केला जात होता. सागरी पोलिसांनी आणि कोस्टल गार्डच्या पथकाने जेसीबीच्या साहाय्याने कंटेनर उघडून त्याची तपासणी केली. तपासणीत कंटेनरमध्ये कोणताही धोकादायक किंवा जीवित हानिकारक साहित्य न आढळता प्लॅस्टिकच्या मोठ्या शीट असल्याचे स्पष्ट झाले आहे. पोलीस तपासात समोर आलेल्या प्राथमिक माहितीनुसार हा कंटेनर मागील 3 दिवसांपासून समुद्रात तरंगत होता. समुद्रात चाललेल्या एका मोठ्या मालवाहू जहाजातून वादळी वाऱ्यामुळे किंवा अपघाताने हा कंटेनर पाण्यात पडल्याची शक्यता वर्तवली जात आहे.